नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, बऱ्याचशा अशा कमेंट वगैरे येत होत्या मला, तू ज्या घरी राहतो ते घर दाखव, घराचा व्हिडिओ बनव एक. तर आज आज फायनली बोललो बनवतो व्हिडिओ तुमच्यापर्यंत. मी जे घरी राहतो गावी, माझं गावचं घर आहे, कोकणातलं घर, ते तुमच्यापर्यंत दाखवण्याचा आज प्रयत्न करणार आहे. छोटंसं घर आहे <laughs> बघा, दाखवतो. बाजूचा परिसर बघा इकडचा, हे बऱ्याच वेळा इकडून दाखवला असेल या साईडनी. हे बघा, इथून आहे ना सनसेट खूप छान दिसतो इथून, एक नंबर. आणि आमच्या इथे असा रोड आला, इथपर्यंत रोड आला आहे, एकदम पक्का नाही, त्याच्यावर अजून आहे ना त्याच्यावरती डांबर टाकायला पाहिजे होती, ते वरच्यावरती खडी आहे, तर तो होईल भविष्यात पक्का होईल. हे असं बाहेर या साईडला तुळस आहे इकडे. आणि ह्या पत्र्याचं जे पाणी पडतं ना खालती, त्यासाठी हे हे बघा असे थैल्या वगैरे टाकावे लागतात, नाहीतर खड्डे पडतात. बाकी इकडे आहे असा सभामंडप आहे, म्हणजे आम्ही अंगणं बोलतो त्याला. तर वरती पत्राच आहे. आमच्या जे जुन्या घराला जो होता ना मांडवाला पत्रा, तोच आम्ही इकडे टाकलेला आहे. आणि पहिलं जे घर होतं ना त्याचा पुढा त्या साईडला होता मागे, आणि आम्ही नंतर जे हे घर बांधलेलं ना तर त्याचा पुढा आम्ही ह्या साईडला केलेला आहे. आणि हे असं अंगण आहे इकडे. हे बघा, ह्या साईडने पाऊस सडकतो म्हणून जरा हे कागद वगैरे लावलेले आहेत, नाहीतर पाणी इकडे पुढे अंगणात येतं. आणि हा असा कट्टा बांधलेला आहे, तो जवळ आपल्याला सामान वगैरे ठेवायला होतं किंवा बसायला पण होतो. जेव्हा आपल्याकडे कार्यक्रम वगैरे असतो, गणपतीत वगैरे काय पूजा वगैरे असते, त्यावेळेस असे कसं बसायला वगैरे होतो आणि कसं पाणी पण आतमध्ये येत नाही. तर हा असा एक कट्टा बांधलेला आहे बाहेर. आणि हा असा समोरचा काय होतं, समोरची बाजू आहे घराची. इकडे दोन साईडला दोन खिडक्या आहेत, म्हणजे आतमध्ये उजेड भरपूर असतो. आणि इथं डोअर. चला आतमध्ये जाऊया. आणि माझा हा पहिला व्हिडिओ असेल चॅनल चालू केल्यापासून, पण माझ्या मनात कुठेतरी होतं आपले सबस्क्रायबर फॅमिली आहे त्यांना आपलं घर दाखवूया. तर चला आतमध्ये जाऊया घरामध्ये आणि घर बघूया. चला, कोंबडा पण बघा, हा आमचाच आहे कोंबडा. आता पावसातून लय सांभाळायला लागतं त्यांना. चला जाऊया. हे बघा, इथून अशी एंट्री केली. एंट्री केल्या केल्या आपल्याला हा असा हॉल आहे बाहेरचा. हा बघा, त्याला वरती आता ह्या टायमिंगला आम्ही आता सीट टाकून घेतलेले आहेत वरती. आणि हे लाकडाचे भाल दिलेले आहेत, वाशे, ज्याला आपण वाशे बोलतो, हे असे वाशे आहेत वरतून. हे बघा, पूर्ण इथपर्यंत देवाच्या रूमपर्यंत पूर्ण असं पॅक केलेलं आहे. हे बघा, ह्या साईडला देवाचा रूम आहे, देवाचा रूम बघूया आपण. बाकी सामान थोडं इकडे असतं तर दिसेल तुम्हाला, थोडं सांभाळून घ्या. इकडे हा देवाचा रूम आहे, वरती पण हे आम्ही सीट वगैरे टाकून घेतलेले आहेत. आणि लादी वगैरे ह्या वर्षी लावले आम्ही, कसं घराचं काम आहे ना, आम्ही थोडं थोडं करत गेलो, जसं जसं आपल्याला जमेल तसं तसं आम्ही करत गेलो पुढे. बाकी एकदाच काही केलेलं नाही. अगोदर जमीन होती, त्यानंतर मग कोबा टाकलेला, नंतर मग अजून गॅप घेऊन नंतर मग आत्ता लादी लावलेली आहे. हे बघा. आणि इकडे सगळे असे फोटो वगैरे आहेत. इकडे सगळे चिकू, श्रेयस आणि बेबी तिघांचे फोटो फ्रेम बनवलेली आहे. सगळे फोटो आहे बघा, लहानपणापासून सगळे फोटो आहेत. हे बघा. आणि इकडे हे श्रेयस आणि बेबीचे फोटो आहेत, जे लहान होते त्यावेळेसचे. कृष्ण वगैरे झाला आहे. आणि रूमचं बोलाल तर इकडे एक रूम आहे, इकडे एक रूम आहे आणि तिकडे एक रूम आहे. आम्ही टोटल तिघं भाऊ आहोत. दोघं आम्ही सख्खे आणि मोठा भाऊ चुलत भाऊ आहे. तर त्यांची इकडे ही रूम आहे, इकडे ही एक रूम आहे, इकडे एक रूम आहे अशी. <clears throat> आणि आम्ही तिघांसाठी तीन रूम पाडून घेतलेला आता नवीन घर बांधले होते तेव्हा. चला इथून पहिला रूम बघूया. हे बघा, इकडे हा बेडरूम आहे. वरती पण हे सीट लावले आहेत, सिमेंटचे सीट लावलेले आहेत. आणि हा असा पूर्ण असा बेडरूम आहे. थोडा अस्तव्यस्त दिसेल तुम्हाला, बाकी सांभाळून घ्या. इकडे सगळं काय भाज्या बिज्या ठेवलेल्या आहेत. आणि इथून विंडो आहे. विंडोला आता कसं पाऊस या साईडने सटकतो ना, म्हणून प्लास्टिक लावलेलं आहे. बाकी उजेड व्यवस्थित असतो ह्या रूममध्ये. हे बघा, हा इकडचा हा बेडरूम. बेडरूमला पण आम्ही आता ह्यावेळेस लादी लावून घेतलेलं आहे आणि प्लास्टर करून घेतलेलं आहे, कारण फाडी होती चिऱ्याचं बांधकाम, त्यामुळे आम्ही आता प्लास्टर वगैरे करून घेतलेलं आहे. आणि इकडून खालती गेलात की ह्या साईडला आहे ते आपलं किचन, जिथे आपण जेवण वगैरे बनवतो. हे बघा. आणि किचनला आम्ही मेन म्हणजे कौलं ठेवलेली आहेत आणि कौलाला इथेही काच लावलेली आहे, ज्याने आपल्याला दिवसभर उजेड कंटिन्यू चोवीस म्हणजे चोवीस तास नाही बोलणार, दिवसभर आपल्याला उजेड हा भेटत असतो. आणि ह्या साईडला आहे मोरी, या साईडला मोरी ठेवलेली आहे. आणि आम्ही मेन म्हणजे किचनला आम्ही जमीनच ठेवले, अजूनपर्यंत आम्ही सारवतो. आणि इकडे ही चूल आहे ह्या साईडला, चुलीला मागे अशी भानवस वगैरे केलेली आहे. आणि ह्या साईडला आम्ही असं काय मांडणी टाईप, मांडणी लावायची गरज नाही, त्यामुळे आम्ही दिवालामध्येच त्या टायमिंगला असे कडाप्पे लावून घेतलेले आहे, ज्याच्यामुळे आपले डबे वगैरे सगळे राहतात इथे. आणि ह्या साईडला पॉईंट आहेत आपले लाईटीचे. हे बघा, लाईट लावूया. ओके, लाईट लागली. असं इकडे इथे एक विंडो आहे. विंडोतून पण कसं इकडे प्लास्टिक आता लावलेलं आहे, आता असं पाणी वगैरे ह्या साईडला येतो ना, सडकतो पाऊस त्या साईडने, म्हणून ते प्लास्टिकवर लावलेलं आहे. हा असा किचन आहे इथला. हे बघा, इकडे मांडणी वगैरे लावलेली आहे, प्लास्टर वगैरे केलेलं आहे. इकडचं थोडं प्लास्टर बाकी आहे. कसा जसं जसं हात पुरेल तसं आपण थोडं थोडं काम करत जाऊ. आणि हे इकडे मोरी आहे आमची, मोरीला पण लादी लावलेली आहे आता यावेळेस आम्ही वरपर्यंत. हे आणि इथून असं बाहेर पडलात ना एक नंबर असा व्ह्यू येतो मागची बाजू. इथे पण थोडी आम्ही अशी थोडं बसायला वगैरे ठेवलेलं आहे. इकडे इकडचा एरिया म्हणजे पूर्ण रूममध्ये नाही घेतलेला, कारण इथे मस्तपैकी बरं वाटतं. इथे ह्या प्लास्टिक लावलेलं आहे ह्या साईडला, कारण ते प्लास्टिक आता पाऊस पडतो त्यामुळे, नाहीतर मग हे ओपन असतो इथून. आणि इथून जो व्ह्यू मिळतो ना जबरदस्त असा, हे बघा एक नंबर. आणि पावसाळा आता जरा पाऊस थांबला आहे. आमचा पुढं पहिला घराचा ह्या साईडला होता, इकडे हे अंगण होतं, ह्या अंगणाचं बांध होता असं ह्या साईडने. पाठीमागे सगळी कौलं लावलेली आहेत. मागे किचनला आम्ही पूर्ण कौलं लावले आहेत मागेपर्यंत त्या साईडला. हा असा इकडचा परिसर मागचा. आणि हा आमचा इकडे वाडा आहे, नंतर दाखवतो पुढे तुम्हाला. आपण ह्या रूममध्ये जाऊया आता बाजूच्या. इथे कोण राहत नाही, आम्ही असे रूम अशीच खालीच आहे. सगळीकडे सामान वगैरे आहे या साईडला. लाईट लावलं आहे, बल्बचा उजेड थोडा कमी आहे. हे बघा इकडे पण आम्ही लादी लावून घेतली आहे या साईडला. इथे पॉईंट ठेवलेला आहे जो ह्या हॉलसाठी म्हणजे ह्या बेडरूमसाठी वगैरे आहे. पंखा लावलेला आहे. आणि इथून आम्ही वरती माळ्यावरती चढण्यासाठी ठेवलेला आहे. इथून पण आहे आणि त्या साईडला पण आहे. असं तिन्ही रूममध्ये करून ठेवलेलं आहे, असं सीट टाकलेलं आहेत वरती. आणि हे बघा हे किचन आहे इकडचं. किचन इकडे आम्ही काय करत नाही, फक्त काय मच्छी वगैरे असेल ना नॉनव्हेज त्यावेळेस इथे ह्या चुलीवरती करतो, बाकी इकडे काही चूल वगैरे पेटवत नाही. असं सगळं आता लाद्यांचं काम वगैरे केलं, हे सगळे ठेवलेले आहेत इकडे लाद्या वगैरे. इकडे सिमेंट आहे, इकडे लाद्या अजून उरल्या होत्या त्या ठेवलेल्या आहेत इकडे. आणि इथून डोअर आहे इकडे बाहेर जायला. ह्याला उजेड नाही म्हणून आम्ही आहे ना दोन ठेवले आहेत. इथे एक काच लावलेली आहे, इथे एक काच लावलेली आहे, बाकी सगळी कौलं आहेत आणि उजेड भरपूर असतो इथे. हे बघा इथून एक विंडो आहे बाहेर. आणि हे इकडे मोहरी आहे आपली, हे बघा या साईडला. आणि इथून बाहेर पडल्यानंतर हे बघा इकडे मागची बाजू. बाबूची आई आहे आज घरी. जेवण झालं काय की? इकडे असं फूडपर्यंत आहे त्या साईडला. आणि बाबांनी किचन ह्या साईडला काढलं आहे, एकदम बाहेर असं हवेशीर एकदम. हे बघा इकडे किचन असं काढलेलं आहे. आणि इकडून ह्या साईडला पण इकडे पुढे कौलं लावून घेतले, मग तिकडे लाकडं वगैरे सगळी राहतात. हे बघा तुम्हाला दाखवतो पाठीमागे. हे बघा इकडे लाकडं वगैरे आहेत ठेवलेली. म्हणजे हे पूर्ण हे बांध आहे इकडे ह्या साईडला, तो बांध पण त्याच्यामध्ये हे बघा बांध पण आला याच्यामध्ये. आणि कसं पाणी डायरेक्ट बाहेर तिकडे त्या साईडला जातो बांधाच्या पलीकडे. आणि हा इकडे लाकडांसाठी इकडे कोनवड आहे. कोनवड म्हणजे कोंबडी झाकून ठेवतात त्यात, रात्रीची कोंबडी इथे असतात. हा सेपरेटली असा एक छोटासा त्यांच्यासाठी रूम काढलेला आहे. हे बघा वरपर्यंत शिडपी आहेत. आता कोंबडी सगळी फिरायला गेलेत बाहेर. हा इकडून हा असा व्ह्यू दिसतो.
आणि आपण आता जाऊया ह्या रूममध्ये. ह्या रूममध्ये जरा सामान जरा अस्तव्यस्त आहे. खालती लादी लावलेली आहे, कारण गावच्या माणसांना लादी जमत नाही, त्यांना थंड लागते लादी पायाला, त्यामुळे ह्या अशा गोधड्या वगैरे टाकलेल्या आहेत लादीवरती. आता पावसाळ्यामध्ये थंड लागतं ना की जास्त, म्हणून टाकलेले नाही, कारण पायांना तो कसा प्रॉब्लेम होतो, वाताचा जास्त प्रॉब्लेम होतो लादी असेल ना. आणि गावच्या माणसांना कसं माहिती आहे, ह्याची सवय नसते, जमिनीवरती राहिलेली माणसं आहेत. हा इकडे सगळं सामान अस्तव्यस्त आहे. हा असा बेडरूम आहे इकडे, की इकडे ह्या साईडला आतमध्ये किचन, इथे किचन होता तो आता बाहेर घेतला, म्हणजे असं इकडे बाहेर गेलात की इकडून असा हा किचन. हा बघा. चला, घराची तर टूर झाली पूर्ण. हा हॉल आहे. आपले कसे आता नाचायला नाचायला वगैरे येतात ना गणपतीत, तेव्हा ही आता मस्त जागा झाली. आणि इथून अशा ह्या विंडो वगैरे आहेत, डायरेक्ट आपल्याला बाहेरचा असा व्ह्यू मिळतो. आणि इकडे डोर, आम्ही डोर असे बनवून घेतलेले. हे बघा, मस्त डिझाईनवाले आहेत. आता तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो. हे बघा, इकडे वरच्या साईडने गेलात ना, इकडे ह्या साईडला हे इकडे लाकडं वगैरे, हा सेपरेटली रूम काढला आहे तो जो तुम्हाला दाखवला. आणि हा असा रोड आला आहे बाजूनी, जो डायरेक्ट वाडीतून असा तिकडे खालती जातो, बस स्टॉपला खालती हा असा रोड आला आहे. हे बघा, इथे माती पण आली वरती, उकरून गेला, वाहून गेला सगळा रोड. हा असा इकडचा आजूबाजूचा असा हा परिसर. हे बघा, खालच्या साईडला जाऊया. खालती आहेत ना, आम्ही कशी झाडं बिडं लावलेली आहेत, कढीपत्त्याचं झाड वगैरे तुम्हाला बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये दाखवलं असेल. इकडचं खालची बाजू, इथे नारळ होती मोठी, ती आम्ही आता तोडलेली, आता छोटी नारळ इथे लावलेली आहे. इथे लिंबीन आहे, इकडे कढीपत्ता आहे जो आपल्याला रेग्युलरला यूज होतो. ते तेंडलीची वेल सोडलेली आहे, मांडव घातलेला आहे. आणि ही खोपटी आपली, त्यात आता आहेत लाकडं आहेत जरा बऱ्यापैकी. आणि हा ह्या साईडला खालती वाडा आहे. हे बघा, इथे अनंताचं झाड आहे, फुलं तर जबरदस्त येतात पावसामध्ये. हे बघा, भरपूर फुलं आहेत आणि त्याचा सगळा असा सुगंध येतोय फुलांचा, मस्त. आणि इकडे हारामध्ये लागण्यासाठी आहे ना, हे शो पीसची म्हणजे शो पीसची झाडं आहेत, जे ही पानं आहेत ना हारामध्ये असे फोल्ड करून मस्त एकदम हार खूप छान दिसतो. आणि इकडे अलू आहे आणि ह्या साईडला आहे ती केळ, केळ पसवले एक, ते बघा पुढे आहे ना पसवलेली केळ आहे. असा हा घराच्या बाजूनी, म्हणजे खालची बाजू ही घराची. हे बघा, इकडे प्लास्टर प्लास्टिकवर लावून घेतलेलं आहे, कारण पाणी वगैरे सडकू नये म्हणून. आणि ही इकडे <clears throat> तुळशी आहेत, भरपूर तुळशी आहेत. आणि इकडे हा आमचा वाडा जो भरपूर जुना आहे, हे बघा. आणि आणि वाड्यामध्ये आता गाय आणि एक पाडा आहे, बाकी बैल आहेत नांगरायला गेलेत खालती. हे बघा, हे जोकाड आहे, शेतीची कामं व्हायची त्यावेळेस हे यूज व्हायचे, आता पण यूज होतात. आता कसे बैल आहेत तर असं कोणी बोलवलं तर त्यांच्याकडे नांगरायला वगैरे जातात. इकडे पेंडा वगैरे भरलेला आहे बैलांसाठी. बाकी हा जुना वाडा आहे, ह्या वर्षी थोडं सुधारली नाही, म्हणजे जे कुठे बा वासा बिसा तुटला होता तिथे नवीन वासा टाकला आहे, कौलं वगैरे टाकून परत टाकलेले आहेत. कसं होतं पावसाळ्याच्या आधी आहेत ना थोडे साफ करून टाकावं लागतं, नाहीतर ना पाणी सगळं खालती येतो, गळतो. हे बघा, हे इकडे बाजूची म्हणजे घराच्या खालची बाजू. हे बघा काकू काय करते गे? शान शान घेऊन चाललीस?
तर जाताय आता तिकडे काय
शान काढायला? बघा एवढं
घातलं काढलं, घातलं काढून या नेऊन टाकलं तिकडे.
आणि दाखव तिच्यावर, काढ तिचा फोटो.
एवढं <laughs> एवढं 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 वय झालं तरी पण काम करते बघा.
नको <laughs> बघ बोलतो बोलता म्हणून.
कुठे आहे की वाडा? खालती
हा ना.
हया काय
हा इथे काय? आणि इकडे आमच्याकडे वाड्यात एंट्री आहे. आणि आमचा जो बाथरूम आहे ना संडास, तो हा इथे कॉमन आहे इथे. आणि हे इकडे आतमध्ये वाडा आहे, हा एवढा कौलारू वाडा आहे. ह्यावेळेस फांद्या तोडल्या काय गे? ह्यातल्या फांद्या जरा तोडलेल्या, कारण पावसाळ्यात वाड्यावरती येतात. आता ह्यावेळेस काम केले, आता वरच्या फांद्या लागल्या. गेल्या वर्षी लागला होता आंबा, ह्या वर्षी नाही लागला. हे बघा इकडून अशी घराची खालची बाजू, इकडे कौल आहेत इकडून या साईडने, आणि वरती पत्रा आहे त्या साईडला.
काढायचं आहे सगळं या पर परती पावशी ठेवा.
हे बघा असे झाडू धुवते. ही आमची खालची बाजू आहे, मागची बाजू. तर असं आहे माझं छोटंसं घर, आमचं छोटंसं घर कोकणातलं. तुम्हाला कसं वाटलं कमेंट नक्की करा. तर ना बऱ्याचशा अशा कमेंट वगैरे येत होत्या की पर्सनली मेसेज यायचे की तुझं घर दाखव, तुझी फॅमिली दाखव. फॅमिली बोललात तर घरी इकडे माझे मोठे चुलते आणि चुलती असतात आणि माझे वडील, असे तिघंजणं गावाला आता राहतात. बाकी आम्ही तिघंजणं भाऊ आहोत. एक चुलत भाऊ मोठा आहे आणि आम्ही दोघं सख्खे आहे. आम्ही सगळे मुंबईलाच असतो. म्हणजे बाकी तिघंजणं गावी असतात, मोठे चुलता चुलती आणि माझे वडील. माझी आई नाही आहे, आई दोन हजार एकवीसमध्ये ऑफ झाली. खरं तर आता आहे ना आई आमच्यासोबत पाहिजे होती, खूप आठवण येते. आम्ही प्रत्येक वेळेला आमचं येणं होतं, कारण वडील एकटेच असतात गावी, त्यामुळे आम्ही बऱ्याच वेळा प्रयत्न केला की त्यांना घेऊन जाऊ मुंबईला, पण नाही येत. कारण हे इकडच्या वातावरणात राहिलेले, गावी राहिलेले ना, तर त्यांना मुंबईला नाही जमत, असं आहे. मग आम्ही आमची फ वरच्यावरती फेरी होत असते भावाची माझी, कधी आम्ही दोघं पण एकत्र येतो. बऱ्याच वेळा मी व्हिडिओ वगैरे बनवलेले आहेत तशा.
तर असं आहे आपलं छोटंसं घर गावचं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करा आणि तुमच्या कमेंट वाचायला खूप मला आवडेल. आणि बाकी तुम्हाला घर कसं वाटलं कमेंटमध्ये तर सांगालच. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा आणि नवीन कोण असेल चॅनलवरती तर प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. चला भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा. आणि हो, पावसाळा चालू आहे, पावसाळ्यामध्ये कुठे फिरायला वगैरे जात असाल ना तर सांभाळून काळजी घ्या स्वतःची. चला बाय बाय.